हा
ते साबुदाणा टाकू दे साबुदाणा टाकू दे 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 साबुदाणा खावायचं नाही आपण खावायचं.
खावता मग आता. का ना मग कर.
हा आवडू नको थोडं टाकतो ना तर वाढल असा अर्धी करायला टाकू का?
तुम्हाला आता कधी जरी हॉटेलचा कुक बनवायला लागेल.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सर्वप्रथम आज कार्तिकी उत्पत्ती एकादशी आहे. उत्पत्ती उत्पत्ती एकादशी आहे. सो एकादशीला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे मम्मीची तब्येत बरी नाही, आम्ही पण बाहेर होतो, आम्ही पण आता झालो, मी आणि पप्पा पण. आणि असं झालं मम्मीला की मम्मीला काम पण करायचं आहे, शांत पण बसवत नाही आणि तब्येत पण बरी नाही. आम्ही किचनमध्ये आले आले पप्पा बोलले की काही करपवलंय का? मी बोलले नाही, काय नाही करपलं.
चहा चहा करतो.
पप्पा इथून तिथे घेऊन बघतात रे बघा,
अरे ठेवला
चहा करपवला मम्मीने चहा. काल का परवा दिवशी दूध करपवलेला.
दूध अख्खा ओतून गेला.
चला काहीतरी खाऊन घेतो फराळाचं वगैरे, भूक लागली खूप, सकाळपासून काहीच नाही खाल्लं ना.
मी खाला एकटीने.
पण तुम्ही काय खाल्लेलं सकाळी?
काय काय म्हणते काय खायचं ना काय
तुम्ही घरानच नाही का
ते दिवशी पप्पांनी कुठे फोन केलेला ते दाढ दुखते माझी म्हणून. पप्पा बोलले का माझी दाढ दुखते, मला काही खायला जमत नाही. कुठे बोलले की खाला ना तुम्ही? तर ते मम्मीने बिड्डा बनवलेला, भात चवता येत नाही. बोलतो पाव आणलं मी. बोलले किती पाव खाल्लं? ते आठ पाव. <laughs> असं किती खायचा आता तुम्हाला?
तिकडं
आज पण गेलो सकाळी बरं आठ पाव दे नाही होते पाव मध्ये कमी तीनच हजार ते ते तीन ते तीन ते बस.
मग मग आता काय बोललो, काही खाल्ला नाही मम्मी.
आज पण आठ पाव झाले.
एकादशी होई.
हो ना, पप्पा बाहेर गपचूप जाऊन खाऊ ना जाईल.
तुला पाहिजे टाकू बस ना अरे खूप त्रास टाकू
आता आज तीन पाव खाल्ला का? जास्त पाव खाऊ नाही, दवाखान्यात जा ना पटकन.
टाकू नको.
चला काहीतरी खाऊन घेतो. आणि मम्मीला श्रीखंड आणि वेफर आवडते, सो मी वेफर श्रीखंड घेऊन आलोय. मम्मी बोलली वेफर आहे, श्रीखंड आण. श्रीखंड आणलाय.
खाऊ आता.
हा
ते साबुदाणा टाकू दे साबुदाणा टाकू दे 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 साबुदाणा खावायचं नाही आपण खावायचं.
खावता मग आता. का ना मग कर.
हा आवडू नको थोडं टाकतो ना तर वाढल असा अर्धी करायला टाकू का?
तुम्हाला आता कधी जरी हॉटेलचा कुक बनवायला लागेल.
हॉटेल टाकायचा का आपण?
असे लोक पलातील ना, कांतीलाल पाटील बोलल्यावर आवडी पलातील. तसं आम्ही आमचं पोट भरले खावायला कुठे खाऊ.
आशीर्वाद दिले ग तू या दिले.
आज चार खराबले तो आम्ही आमचा होला विषय.
हो.
सो काय आता एकादशी आहे आणि मला खूप भूक लागली. मी मगाशी ती थोडंसं हे केलं.
एकादशी दुप्पट खाशी
हो दुप्पट खायचे अख्खा दिवस खाल्ले सांग.
सांगू, बटाट्याची उसल खाली, त्याच्यानंतर वेफर श्रीखंड खाली खाली जरुरी नाही.
एवढी फक्त वेफर खाल्ले. हा
हा साबुदाणा वड ते खाल्लं,
ते खाल्लं नाही, हे फ्राय करीत घेतले आणि मी हो वापस टाकलं.
हे आता वापस घेतलं.
मग पहिल्या मी नव्हतो घरान, मी घरान असेल तेव्हा ना.
आणि घराबाहेर तुम्ही ज्यूस पिला असेल असं
हो काहीच नाही खाल्ला, बिना पाण्याची पाण्याची बाटली पण नाही घेतली तर पैसे नाही माझ्यावर. सो इथे साबुदाणे वडे हे करतोय, हे थोडासा काला पडला,
बोलण्याच्या चक्करमध्ये जास्त पाला पडला तर थोडाफार पाला पडला.
असं थोडा पोंगाट
हे तू कोणी चालू केले? चिरोली पापड.
मग ते फिरवून दे तो धुरका धुरासाठी असते ना तो वा वाप वरती जावासाठी.
हो हो, वाफ नाही घ्यायचा, तो वाफ नाही घ्यायचा.
मग मग असते मग असते भाजी घेशील तो. अरे चालू राहून देतो.
तुला आवाज चालू.
सो काय इथे कुक विथ विक्रांतकडून साबुदाणा वडा फ्राय केला जात आहे आणि नीत नीत विथ कुकाकडून भाज्यांचा नाश करण्यात येत आहे.
आणि ते कोणी बनवले? डबलची मेहनत आहे. भात घेतला मला तो फ्राय करीत घेतली.
एक दोन तीन अंगावर तेल उडल्या माझ्यावर नाही.
ए भाई गॅस अख्खा मारला
ए बाबा यो आधी पशा मागलेला दीदी.
नाही भाई, अजिबात नाही.
दीदी दोन वडे फक्त मी फ्राय केले
आता तुम्ही केलं तर असं उडला डायरेक्ट.
माझ्या चवडले ना,
शी भाई नको.
माझ्या चवडले ना असं पण. अयो मध्ये तेल हे नाही होत कारण.
अरे गॅस कमी आहे साफ, छोटा होतो आधी. तो उलटा कर ना मग, तो खाली जाईल ना.
अरे उलटा आताच उलटा केले मी.
आता तो खालचा पण नाही. हे तुला पाहिजे का दही?
हा दे
हा याला ना अजून एकदा मिक्सर मध्ये केला ना याचा फेस रे बघ.
पेस्ट कामाचा घेतले एकदम पातळ होले.
दही कशी होती ते पाणी सोडून टाकलं.
तो मडक्यान ठेवायचा ना मडक्याचा बाप नाही नाही बोलला म्हणजे बोलला आठ मडकं ना आठ छोटं छोटं ते ये ड्रॉवर मध्ये
मग कुठे दाखव दाखव आता एकदा दाखव तुला लगे ठेवून देतो.
तू ठेवून देशील पण तो दोन तास तो सेटवाला मना थांबायला लागेल ना. तेवढा थाकीरा पंप
नाही गॅस तुला गरम करीन त्याला मी पाणी आटवीन त्याला.
झंडन हो गई आहे पलटी. सो चला अं, साबुदाणा वडा बनवून घेतो आणि तोपर्यंत तुम्हाला मम्मी दाखवते. ए, गॅस कमी कर. तो बघ त्याच्यावर
बंद बंद बंद. बाई खराबला बघ, लाल पडला बघ लगेच.
काढू का तो?
कुठे बाबू?
तो आताच मी पलटी केला.
नाही तुम्हाला मी करतो. तसा ठेवशील ना गॅस बंद वर तेल धरील तो. अरे ये नाही यो कोण करील?
चल
गॅस चालू करू का?
कर कर. आणि मी तुम्हाला दाखवतो, मम्मी गेली तास झाला. हे बघा, काही असो नसो मम्मी अंगणा धुवून काढते अख्खा. मम्मी करो टाइम मुला, करो टाइम मुला क तीन मिनिटा तीनशे लिटर पाणी घालवला तुम्ही अंगणा धुवाला.
पाण्याचं बी बघते, चाल चालायला चांगला भेटते ना.
येतो साबुदाणा वडा खाते का?
खाल्लं मी.
किती? पाच सहा दोनच.
मी दोनच खाल्लं, दोन पण नाही पूर्ण झालं.
सो मम्मीला अंगणात धुवायची आयडिया कुठून आली सांगू का? मी आलो तर गाडी माखलेली, मी गाडी धुतली, तेवढाच बघ फक्त ओला झालेला. मम्मी लगे आली, अख्खा अंगणा धुवून काढला.
ते उतराचा घालते ते.
मी हात धुतले आणि खावासाठी मम्मी ते त्या ठेव, मी नंतर नको ते जम्स ते जम्स बाबा, तू ते ठेव, मी नंतर उचलताना ठेवतो की ठेव, मी नंतर उचलीन घे.
रशी रशी पकड, रशी पकड. आहे तुलसी, तुलसी जवळ नाही ठेवायचं.
इकडे तर आंबा परवाडला. दीदी एकटी केला.
स्वतःनी केला. मी इकडे जातो, तू गेल्यावर लागेल.